स्मॉल शार्क, ही आहे वाकटी, ही आहे शिंगाली आणि आहे कोलब्या. आणि हा एकदम सफेद सफेद जवला, एकदम बासमती तांदळासारखा, एकदम सफेद आहे, स्वच्छ. हे बघा केवढा आहे, बघा किती पाट्या भरलाय. हा मंग्या आहे, मंग्या. मंग्या आवाज दे रे, आवाज दे म्हटलं, आवाज दे. कसं आहे, बरं आहे ना? तर आपल्याला एवढा जवला सापडलेला आहे आज. आणि आता आपण घरी जात आहोत. बोट संपूर्ण भरलेली आहे जवल्याने, खूप ऊन आहे आणि बोट संपूर्ण जवल्याने भरलेली आहे. हा बघा कसा एकदम तांदळासारखा जवला, एकदम सफेद. तर कुणाला लागत असेल तर आपल्या मंग्याला कॉन्टॅक्ट करा. सुकल्यावर खूप हलका होतो आणि सध्या याला जास्त भाव पण नाही, 100 रुपये किलो असेल सुकल्यावर. तर कुणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा आमच्या मंग्याला किंवा आमच्या नाकवाला सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
तुम्ही आतापर्यंत माणसांची Race पाहिली असेल, बाईकची Race पाहिली असेल आणि गाड्यांची सुद्धा Race पाहिली असेल. तर आज तुम्ही आमच्या मुंबईची जी बोटींची Race असते ती पाहू शकता. आता आम्ही घरी चाललो आहोत आणि आम्ही Race लावली आहे. ही सफेदवाली बोट, ह्या बोटीचं नाव प्रभुराज आहे. आमची बोट आणि दुसरी एक बोट आहे आमच्या डाव्या साईडने.
तर अशा प्रकारे जाळी बांधताना सुद्धा, जाळी सोडताना सुद्धा आणि घरी येताना सुद्धा आमच्या इथे आमच्या गावात बोटींची Race लागते आणि त्यामध्ये कोण पहिला येणार, कोण शेवटला येणार अशी शर्त लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्ही पाहू शकता, शर्त लावली आहे, धूर टाकत आहे त्यांची बोट. आपली पण चालवली आता. आपल्या पुढे दुसरी बोट आहे.